लाईट दे चांगली चांगली
लाईट घे, लाईट घे, तू लाईट घे. तू तू लक्ष आहे.
हा हम्म. आजचा दुसरा दिवस.
सकाळची वेळ आहे.
हम्म आजचा दुसरा दिवस आहे आणि इकडे ड्रोन शॉट घ्यायला आलोय. असिस्टंट आहे यांच्यासोबत एक गावचाच
काल किती तारीफ म्हणजे विजय आमचा विजय ना काय त्याला काय शॉर्ट शाळेला काय म्हणतात काहीतरी म्हणतात ना नाही वीरा वीरा हा वीरा माणूस की
आमचा बावा वीरा वीरू वीरू
सगळीकडे येतो पोरगा. तू नव्हताच काल मग त्यांना होता ना.
होता होता माझ्या बाजूला बसलेला. हा सगळ्यांची कामं करतो तो. होय ना? होय वीरू.
अशी ट्रेन यायला लागली ना एवढ्यातच.
हा रे, आपल्याला ट्रेनचा शॉट भेटला एक मस्तपैकी. कालपासून वाट बघत होतो ट्रेनची, पण ट्रेन येत नव्हती. आता एक मस्त शॉट भेटला, पण मालगाडी होती.
मालगाडी
माल माल भरून चाललेला.
ती बाहेर ट्रेन चाळीस डब्याची ट्रेन घुसेच ना घुसेच ना त्या बोगद्यामध्ये. हो आत्ता संपेल आत्ता संपेल.
हम्म.
गेलं माहिती असतं तुझे काय खाणार आहे. पहिला तुझे नाव गणपती बाप्पा.
मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
नाही हा एक नंबर.
अशी जी फ्रंटनी बसून पायरीवर इकडे.
कुठे?
हा तिथं पायरीच्या खाली. हो
शेण सारवता.
साईडने घे खालून लोअर नको रे, मी लोअर नाही घेईन, रांगोळी दिसणार नाही अशीच माझ्या खोल
इथे गेलं का? इथे गेलं का? पण वरत दिसेल.
ते पीठ टाकायचं आणि हलवायचं पीठ.
आता इथे मोदकची तयारी चालली.
एक मिनिट
करपवू नको नाही तर.
लाईट
नाही कशावर आहे?
घ्यायला पाहिजे रे.
खाली घेते.
नाही नाही, ठीक आहे, हरकत नाही.
कापूर घेतला पेटवायला, कापूर घेतला ह्या टाका कापूर.
कसबा बस काय.
भोज बघ कसला येतो तो तिकडून. ढोल बघा, ढोल बिल बघा, ढोल ताशे माणसं.
आहे ना छत्री डिकी ओपन होईल? डिकी ओपन होईल का?
या पहा तुमच्या ते
इकडे मला ऍक्टिवा काढ, ऍक्टिवा.
नको ना आता.
कुठली ऍक्टिवा? ही ऍक्टिवा काढायला लागेल ना त्याच्यात?
पाचची.
टॉवेल आणलास काय?
नाही, टॉवेल गाडीत आहे, गाडी ए गाडीत पाठीमागे पिशवी आहे, त्याच्यात टॉवेल आहे.
मन के जी
आप कुठली गाडी? आपली नाही, दुसरीची, दुसऱ्या ह्यांची गाडी, त्यांची.
त्यांच्या गाडी टॉवेल आहे.
हा, डिकीमध्ये. हा, पिशवी आहे, नीली पिशवी आहे बघ, त्यांना सांग.
महाराजांची वडील महाराजांची वडील मी बिना पाटाचा गळा आणला होता, आता पाटावर घ्यायला लागला आपल्याला.
हम्म? नाही नाही, नाही.
ह्या काय आणलाय
गावात आमचे असतात इथले, पण आम्ही दुसरीकडे.
गणपती मन के
ते ताट घ्यायचं सांगायचं आपल्याला.
काका हो.
ए बा, धूप कोणत्याकडे घ्यायचं? काय केलं असेल जाऊ
ए इथं काय बेबी जवळ आहे.
कुठल्या? हा, असू दे.
इथं काय?
नाही, जोरात कानेर करून म्हणा बोलली ती.
ए उभी राहा तिथं. हम्म, ते तोंडावर मार भाऊ. हा, चमकते चमकते.
आता ऊन आहे म्हणून जमतंय.
बघ सांगतो दुसऱ्या बंदोबस्त.
ठेवा घ्या.
हे कोणतरी हे तुझ्यावर निशाणा साधून आहे.
हेडशॉट.
<laughs>
कलरवाला आहे का? कलरवाला
अरे तूच तर सांगितलं.
चल ठीक आहे.
वाट बघ.
हा काय आलं?
तिकडे.
ठेवा खाली. हा उभे राहा मस्त. हा तर घ्या परत रापण ठेवा, उठा, ठेवा, उठा, बस.
चला.
हम्म.
सेवा चाकरी चालली आहे ना. हम्म, तुला मस्त सावली भेटली आहे.
अगं, एक पकडतोय, छत्री पकडतोय.
नाही नाही, त्याला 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 सांगतो.
हा हा.
ते कोण आहे ती पायल?
हे बघ, हे हे पुढे, हे पुढे, हे मागे, शिलाई मागे.
तिच्या कपाळाची तर बघ शेड वेगळी झाली. इकडे हा बस. हा हात खाली. चला.
तिच्या चेहऱ्यावर, तिच्या चेहऱ्यावर जाऊ दे.
एक मिनिट, एक मिनिट.
आता काय
तिच्या चेहऱ्यावर खूप ते जे लाईट येते ना.
याला तू लपायसाठी एक मिनिट, मला वाटलं शॉर्ट हा दे जरा दे.
नाही पाटलं जातो ना मी. स्माईल द्या मस्त. हा, सरळ उभ्या राहा, सरळ राहा, ताट राहा उभ्या.
हा का लाईट रोलिंग.
हा.
हा नाही, असं नॉर्मली असं एम एस
इथे आहेत का इथे पायाखाली? बघ, तुझ्या पायाखाली चप्पल आहेत का बघ.
जास्त लाईट चला.
नाही.
थोडा क्रॉस असं हलका अजून क्रॉस. हा ऍक्शन.
हे बघ आता कसा मस्त उजेड लागली.
अहो, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने.
हे दोन हातात.
अशी घाल अशी.
दोन्ही आता.
हातावरती शॅडो येता का म्हणे, हात जर लांब राहून दे.
हम्म
हा तो हात मोकळा राहून दे, राईट हँड फेसवर नको राहून दे.
हम्म कळलं.
तसं एकदम डावा हे वाटत.
आता रिअर्सल मारा.
फक्त एकदा घालून बघ.
नाही नाही.
हा, करेक्ट करेक्ट.
हा चला. हा बरोबर परत.
ठीक आहे, चालेल.
असंच असा.
हा असे हात, असेच हात, हात चेहऱ्यावर जास्त नको. चला रोलिंग ऍक्शन.
हा, बस, संपला विषय.
एक वन मोर घेऊया.
हा हा चल.
चल रोलिंग ऍक्शन.
असा असा. हा.
डन. चला शॉर्ट घे.
हम्म, दाखव दाखव.
घ्या, आठवण करा.
तिचा सीन असेल तर मग कसं होईल? करूच शकत नाही ना.
नाही, ते सारखं मेकअप करायला.
बोट असतो ना असा काय सारखं घेतो.
बाई.
हे एका मुलाची अशी राहून दे रे, थोडा नाचतोय ना वरातीत, तेव्हा असा पुढे नाचून ये.
अगरबत्ती कुठं मगेश लावशील तिथे? नाही ते डायरेक्ट कापूर टाकून झोपाच तिथे.
आम्ही राहून इकडे जाऊ मी तिथे.
सारे बाप्पाच्या सांगता.
दे बाबू, ते त्यांच्याकडे दे.
चला ऍक्शन. डन.
हम्म, हा, जा पाटाच्या खाली. हा, जा मस्त चौकास जपतोय ना. हा, थांबा, थांब थांब थांब.
एका बाजूला घेतला, एका बाजूला घेतला.
ऍक्शन.
हा, उचला चौकास. हा,
कट.
बस.
चला लाईट दे रे, एवढीच आहे.
मध्ये घेतले.
मागे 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 येऊन लाईट दे, मागे येऊन लाईट दे.
ओ काका, उचला उचला.
हा,
उचला उचला.
आणि ऍक्शन बोलू नका तुम्ही, तिकडनं जाऊ पाटणा यांच्या
हा चला काकी उचलून घ्या जरा परत. हा ऍक्शन. ठेवा. हा बस.
सोबत सोबत.
लाईट दे, चांगली लाईट दे, चांगली लाईट दे.
बघ.
लाईट घे, लाईट घे, तू लाईट घे.
हा.
हाच तो हाच. किशोर.
मी इथे गाडीत बसलोय हा कॅमेरा पकडून आणि इथे श्वेताचं शूट चालू आहे ड्रोनने. इथे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि इकडे ड्रोनने शूट चालू आहे. श्वेता डोक्यावर गणपती घेऊन येते, तर मस्तपैकी शूट येणार आहे. आपण कसबा कर्णेश्वर इथे आहे, कर्णेश्वर मंदिराच्या इथे. इथे छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं होतं, तर तिथे त्या स्मारकाच्या इथे शूट चालू आहे. आमच्या गावाने खूप सपोर्ट केला, त्यात वडिलांमुळे वडिलांच्या हाकेवरती सर्व इथे हजर आहेत. म्हणजे त्यांनी सर्वांनी कालपासून आजपर्यंत सर्वांनी साथ दिली. खूप कठीण असतं हे शूट वगैरे करणं, पण माणसांना पण खूप त्रास त्रास वगैरे होतो, तरी पण ते आहेत सोबत. ते श्वेता गणपती घेऊन आहे, दिसत नाही इथून. आणि इकडून ड्रोन उडवत आहेत हे लोक इथे. आता आपल्या मार्केटच्या संगमेश्वरच्या मार्केटच्या ब्रिजवर गणपतीची मिरवणूक दाखवत आहेत ड्रोनने. मला इथेच बसवून ठेवलं, मला बीटी शूट करायचं होतं, पण तुम्हाला ते गाण्यातूनच दिसेल. श्वेताने गणपती घेतलाय, लोकांनी खूप सपोर्ट केलाय. अजून आता अडीच वाजायला आलेत, सर्वांना भुका लागल्या असतील, घरी जायला लागणार आहे लवकर. शूटिंग झालंय, गणपती पण आणलाय, इथलं शूटिंग झालंय. पप्पा खूप मेहनत घेतात, तसे सर्व गावकरी पण मेहनत घेतात. हे बघा, सर्वांना भुका लागल्या आहेत, वैतागले सगळे. ओहो, शूटिंग झालेलं आहे. ओहो,
रोड मध्ये घेऊन टाकूया, चल. थांबा, चौकस करा. तो मध्ये गॅप का पडला? काकी पुढे वा. गॅप करू नका काकी, पुढे वा.
किशोर, तू मला रेडी कर, पटकन रेडी कर. असं काय तुम्ही हातवारे करू नका, परत सगळ्यांना कष्टाला लावाल. हो, ते मी करतो, तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्या, मी ते माझ्या करेन.
ते असू दे, तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका. तिकडे बघू नका.
तिकडं बघू नका, खालीच बघा.
छत्री घे, छत्री घे, छत्री घे.
अ, ए, छत्री त्यांना दे, छत्री दे.
तुझ्या कॅमेरा पण दाखव.
हा, कॅमेरा पण दाखव येतो पण.
चला रेडी.
इकडे इकडे माझ्याकडे.
हा चला रोलिंग. फटाके लाव पहिले, फटाके लावत घे. सगळ्यांना कॉल देईन तेव्हा फटाके अर्ध्यापर्यंत होते. थांब, अर्ध्यापर्यंत होते. तू
वाजव वाजव, तू चालव, पेटव.
तू पेटव, मी सांगा नाही का कोणी. थांबा, थांब किशोर थांब. फटाके अर्ध्यापर्यंत माळ येऊन दे.
आणि त्याला कशाला तिथे थांबायला सांगतो? वाजवला ते ना.
पेटत नाही तो.
भेटत नाही त्या.
पेटला पेटला, चला बघू नका, ते डोळ्यात उडेल ते. का रे बाबा?
अरे काय तो रुसला आता. बस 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 बस. ओके, घाबरू नकोस. हो, नाचण्यापासून घे. धूर उगाच करतात रे यार. चला रेडी रेडी हा. किशोर नाचल्यापासून घे. हा धूर कशाला शिटती यार.
हा, ते तर फटाक्यांचा शोध आहे तो.
हो, धूर जास्त केला तू, चेहरे पण दिसायला हवे. चला, हे निळी पिशवी काढ ती कचरा.
काय काका झोपात आहे.
बस बस बस.
ए चला, इकडे चला माझ्यासोबत. ए, मला डबल टेप भेटलेली का? डबल टेप काय हो काका?
हम्म.
हा हाय हाय ती द्या डबल टेप. मला चहा द्या ना.
त्याला भांडत होते ना, तसं करा. चला, ही बॅग आत घे, ही बॅग आत ठेव.
डायलॉग आहे. काय होणार आहे? माईक
लोकांनी एकत्र येऊन त्या कुटुंबाच्या घरात गणपती बाप्पा बसवायला पाहिजे.
बरोबर.
यासाठी पैसा लागत नाही हो, प्रेम लागतं, प्रेम.
बरोबर.
असंच करायला पाहिजे. कट. बघूया. ऍक्शन.
ए बाबा, आम्हाला
असंच करायला पाहिजे आणि आम्ही सुद्धा असेच करणार.
मला असं वाटतं की आपण सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन त्यांच्या कुटुंबात गणपती बाप्पा बसवायला पाहिजे. नाही नाही, उठ दाखव, जरा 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 उठ, जरा उठ, जरा उठ.
घे पाणी कर जास्त रून कर जागा. अच्छा हा, अच्छा हा.
पहिलं वाले घे परत, पहिलं वाले घे. हा. झालाय?
ठीक आहे आता. हम्म, घे
हा, घालू दे.
घे सगळं भिजून ते आता. घे सगळं भिजून.
दाखवते तुला, बघ, बघ.
तो फोटो काढायचा ह्याच्या आईज आईज
ऑलरेडी झाले ते.
हे आईस्क्रीम, आईस्क्रीम घे घे, खा आईस्क्रीम खा.
तू बघ ना कॅमेराकडे ना, पण ती बघत होती मस्त.
ते ते बघ, ते बघ, ते बघ.
बापाचा गजर. हा, मकर करायचं आपल्याला, टेबल बिबल चढवून लाय. तू चल ना मदत करायला.
हे बघ, तुला जर शांतपणा करायचं असेल तर तू कर, मला काय सांगू नको.
ए, ऐक ना, आता मकर करतोय मस्त टेबलावरती, तू चल ना सोबत. हा, मग मस्त करू आपण.
हे बघ, जे काही शांतपणा करायचं असेल ना तू कर, मला काय सांगू नको.
अरे मकर करतोय आपण. अरे पण ऐकून घे ना, असा का मला कळत पण नाही शूटिंग चालू आणि काय करतो ना खरंच कळत नाही यार. शे.
या इकडे इकडे इकडे. पुढे ये.
ऐकावंच लागेल. आपण नाही बसू शकत घरात गणपती.
ऍक्शन.
करतोय.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही?
अहो पण मी काय म्हणते,
हे बघ, जर तुला घरात गणपती बसवायचे असतील तर तू खुशाल बसव, मीच जातो घराबाहेर.
अहो.
आता तुला अशी इथे आम्ही शूटिंगला आलो का आलो देवाला माहित. गणराया शूटिंग करतोय.
सगळी कॅमेरा घेऊन सगळी धूळ असेल.
पुसू दे. त्याच्यात
आजी रेडी होत आहे. असं करा, असं करा, असं करा.
दाखव दाखव, व्हिडिओ दाखव. नको म्हणजे कुठे जायला नका वादा देऊ.
मस्त आजी, एक नंबर, एक नंबर. हात मिळव, हात. एक नंबर.
फक्त साडी आणायला पाहिजे होती.
आजी, पण ही साडी आहे ना, कॅमेऱ्यामध्ये छान दिसते.
नाही तर मी यावर चांगली व्यवस्थित डोकी.
नाही ना.
ऍक्शन.
कळलं? तुम्ही आला सगळे? खूप खूप धन्यवाद. काकी, चाय बनवायचे पोहे पण खायचे आपण. हा, नक्की या. चालेल चालेल चालेल. चला आता बंद करा.
Rolling rolling action.
काका, आपल्याला त्या घरात जायचं मकर करायला. कळलं? गणपती बसवायचं आपल्याला. तुम्ही याल ना सगळ्यांनी? नक्की ना? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
त्या काकांनी बघितलं वाटतं.
कोंबडी कोंबडी एकत्र ठेवते.
हा, कोंबड्यांचा फोटो काढते. कोंबडी भरपूर आहेत. हा.
आणि कोंबडे वेगळे ठेवते.
हा. सासू दमली ना, अंग दुखते सासूचं. काल काम केला ना भरपूर आणि आज दुखायला लागलंय सगळं आणि आज दमली जेवण करून, है ना.
शेतावर गेलेले काल.
हा, शेतावर.
सगळे पण एकदम हौशीने आले सगळे.
नाही, लोक भरपूर आले होते.
हा हा.
पण नशीब लावणी झाली होती म्हणून.
हा होय, नाहीतर
ते एक नसता कोण भेटला.
हा, लावणी लावणी खूप म्हणजे माणसं बिझी असतात लावणी.
हा. तर
हा.
पोरं थोडं पोरं टोरं कोण नाही, पण माणसं खूप भेटली.
होय.
जुनी माणसं सगळी. एस टी पण लागली इथं.
एस टी.
असं करून हे welcome to Sangameshwar आलं तर एस टीच्या नंतर.